तर आज जर मी खचले तर एका स्त्रीच्या स्तंभाशिवाय हे जग सुद्धा उभं राहू शकत नाही, तर हे घर कसं उभं राहणार आहे? दादा, तुला इथे यावं लागेल, तुला आमच्याशी संबंध तोडून चालणार नाही. आणि मुक्ताई माऊली अशा बोलल्यानंतर जे निवृत्ती तत्वाला प्राप्त झाले होते निवृत्ती दादा, ते सुद्धा प्रवृत्तीत आले आणि रडायला लागले. त्यावेळेस ज्ञान दादा सोपान काका जवळ आले आणि बिलगुन आपल्या भावाला रडत आहेत. दादा, आई बाबा गेले रे, शुद्धीपत्र आणायला गेले होते आणि त्यांना शुद्धीपत्र मिळालं नाही म्हणून त्यांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. दादा, आपल्या आई वडिलासोबत अन्याय झालेला आहे. त्यावेळेला निवृत्ती दादा म्हणतायत, इथे कोणाचा कोणाशी न घडे संबंध आहे, शुद्ध बुद्ध ठाईचे ठाई, कोणाचा कोणाशी काही संबंध नाहीये बाबा. जसं नदीला पूर यावा आणि त्यामध्ये पुरसन अटकावं आणि एक गोतुळा व्हावा, तसा हा गोतुळा आहे. इथे कोणी कोणाचं नाहीये. म्हणून तर संत म्हणतायत, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही रे नाही कुणाचे
कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही रे नाही कुणाचे कोणी. हरी बोल. बहीण कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सगळे सोयरे, मेल्यावरती राहशील एकलाच तुटतील सारे धागे दोरे, तुटतील सारे प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
कोणी कोणाचं नसतो, कोणाचा कोणाशी काही संबंध नाहीये, कारण इथे जागा सुद्धा आपली नाहीये.